नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आता आपण आलो आपली गाडी सर्व्हिसिंग करायला. ही आहे आपली गाडी, तिला आता आपण खोलले, काम चालू आहे गाडीचा. इथून फिल्टर काढलाय गाडीचा, आपण फिल्टर साफ करायचा आहे.
कार्बोरेटर
कार्बोरेटर साफ करने का अभी निकाल रहे हो, कार्बोरेटर निकाल काढतोय आता. सर्व झाले, गाडी ही आपली आहे M A zero eight A R nine six double five ही आपली गाडी आहे. हे लाईट आणले आपण, हे लाईट पण चालू करायचे आहे. हेडलाईटचं चेक करायचं आहे. आपला भाऊ पडला होता तेव्हा हे तुटलेलं, हे नवीन टाकून नाही टाकायचं आपल्याला, कारण का याचा आवाज येत नाही, अजून तो मजबूत आहे त्यामुळे टाकत नाही, असंच ठेवतोय. ब्रेक ब्रेक सर्व चेक करायचं आहे त्यासाठी. हॉर्न सर्व ओके, वायरिंग करायचं आहे इथे पण. हा कार्बोरेटर काढला, हा साफ करतोय. आणि हा एक फिल्टर, हा सुद्धा साफ करायचा आहे. अजून ब्रेक ब्रेक सर्व साफ करायचं आहे गाडीचे. पाठून आवाज खूप येतोय गाडीचा, हा कारण काम चालू आहे पाठीमागे, त्यासाठी एकदम व्यवस्थित साफ करू, एकदम पकाकच गाडी अशी पळायला पाहिजे ना, शंभरच्या स्पीडनी आणि पन्नासच्या ॲव्हरेज द्यायला पाहिजे.
दो सौ का दो सौ का.
<laughs> दोस्तों का ॲव्हरेज देना चाहिए, नाही मजे ही मजे. हे त्या बंद करून मग गाडी चालू चालते थोडी, परत बंद पडते सकाळ सकाळ. खूप प्रॉब्लेम सकाळ सकाळ. एकदा झाली ना चांगली चालू की मग काय नाही वाटत. एकदम सुंदररित्या काम चालू आहे आपल्या गाडीचा. आणि ही आपली गाडी, कार्बोरेटर एकदम साफ करून झाला व्यवस्थित. आता हा फिल्टर करायचा साफ एकदम व्यवस्थित खोलून. अजून बाकी सर्व काम खूप आहे, तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो काय काय किती खर्च आला तो गाडीला. हे आपली गाडी आहे, हे आपल्याला घेऊन जायचं आपल्याला राईटला. सन्नी बाय गाडीचा काम करतोय. ओके, गाडी ह्याच्यात असतो फिल्टर, तो आहे कार्बोरेटर, ह्याच्यावर सर्व गेम असतो आपल्या. ह्याच्यातून पेट्रोल येतो खाली, त्याच्यातून ते खाली ट्रान्सफर होतो.
हा हा कडा. आता आपला कार्बोरेटर झाला ते साफ करून, फिल्टर झाला साफ करून. आता बाकीचं काम अजून बाकी आहे. इथलं झालं आहे, आता दुसरं काम करणार आहे तो. आपला आज मेकॅनिकल ना सन्नी आहे, सन्नी काढतो काम काम करतो आपल्या गाडीचं. स्टँडचं पण करायचं आपल्याला काम अजून. बघूया काय काय होतं आहे ते. आज सर्व गाडी ऑल क्लिअर करून घ्यायची एकदम व्यवस्थित. या लाईटीची वायरिंग करायची अजून आपल्याला, हे पण हलते, हिला टाईट पण करून घ्यायची आहे. आपली गाडी आहे फॅशन प्रो, हिला घेऊन चाललो आहे आपण आपल्या ड्रीम राईडला. ड्रीम राईड कोणते तुम्हाला लवकरच समजेल, व्हिडिओच्या शेवटला समजेल. हे बघा, इथं आम्ही वायरिंगला जॉईन मारलेलं, इथे वायरिंगला कट झाले, पण बघायचे आहे काय झालं आहे. हे खराब झालं आहे, हे नवीन टाकायचं आहे. इथून आहे ना ऑइल लिकेज आहे. भाव माझा तेव्हा पडलं होतं गाडीवर, तेव्हा हे झालेलं, इथे पण झालेलं आणि इथे हे झालं आहे. त्याला करायचं आहे. मी अजून गाडी पड पडली नाही, माझ्या भाव पडलेला, त्याच्याने हे करायचं आहे, हिचं काम करायचं आहे. ब्रेक पॅडचे घासले ते काय घासून सर्व क्लीन करायचं आहे व्यवस्थित. पुढचा पण लाईटीचं काम करायचं आहे. सर्व काम करून घेणार आज आणि ऑइल चेंज करायचं आहे. मग गाडी एकदम रेडी. दुसरं आहे ना, मी माझ्या गाडीचं काम करतो आहे, जरा हातभार लावतो. मला जे करायचं करून घेतो. साफ हे करायचं आहे चैनचं, तिकडे गाडी खोलतो जरा मी माझ्या हाताने. आधी सैल करून घेतले, नंतर एका हाताने खोलून मग व्हिडिओ करून दाखवतो आहे. कारण की आहे ना खूप वर्ष आहे ना हे पत्रा खोललेला नाही आहे, म्हणून जरा साफ करूया. बघा किती घाण झाले बघा. त्यासाठी मी आता खोलून घेतो जरा, खोलून जरा साफ करतो. लॉंग राईडला जायचं आपल्याला, त्यासाठी सर्व तयार. एक मिनटं दाखवतो, सांगूया काढून द्यायला, मग आपण साफ करून घेऊया. कारण हे बघा ह्याच्या किती वर्ष, आता सहा वर्ष होतील, सात वर्ष होतील, किती वर्ष साफ नाही केले बघा, किती जाड झाले बघा. चैनला पण जरा साफ करून घेतो व्यवस्थित. मग जरा अजून गाडीची रिच वाटेल ना आपली, म्हणून जरा साफ करून घेतो. थांबा मग दाखवतो मला. तो पण जरा बिजी आहे बघा, किती घाण आहे बघा. आणि गाडी एकदम ना अशी वाटते उघडी वाटते, गाडीत कायच नाही वाटत बघा एकदम खाली. हे चैन पण लूज झाली भरपूर बघा, इतकी लूज आहे चैन. करून घेतो. इसके अंदर से इतना मिट्टी आहे देखो. आता हे साफ करून घेतो. आता आहे ना हे जरा असं आहे ना, हे जरा साफ करून घेतो, ऑइल काढून दुसरं घेतो. बघा किती घाण आहे बघा. प्रत्येकाने आपापल्या गाडीची हे स्वच्छ साफ करून घ्या. सर्व्हिस सेंटरला आपल्याला साफ करून देत नाही, आपण स्वतः करायला लागतं. बघा चला साफ करतो नंतर. इथून हे काढले तर एवढे याच्यात घाण आहे बघा, इथे बघा किती आहे, एवढे जाम झाले.
हे पण साफ करून घेऊया आपण. दाखवलं मग किती घाण होते बघा. हे बघा किती घाण बघा, हे बघा, हे बघा एवढी घाण आहे. हम्म. सहा वर्षां सातव्या वर्षी खोलतोय गाडीला आणि साफ करतोय. सगळं चालत होतो. होय. ही क्लच प्लेट चांगली आहे. हा राहिला आणायचा ना, हे बदलायचं, हे राहिला आणायचं आपलं अजून, ते नंतर बदलू शकतो आपण. हे पण हे झालं आहे. हा इंजिन बघा, म्हणजे मी बाहेरचंच कवर खोललं आहे. हे क्लचतून आपला लीक होत होता, तो आपल्याला रबर आणला आहे, सामान ते सर्व घेऊन आलो आहे. इथे आपलं ऑइल असतं बघा, आपल्या गाडीचं पण ऑइल होतं इथे असतो तो ह्याच्यात ह्या क्लच प्लेटमध्ये. हा एक रबर आणि हा एक रबर, हे दोन रबर आणलेत. ड्रम ड्रम असे आणले त्या पाचव्या ब्रेकच्या ब्रेकच्या इथे, आणि एक क्लच कॅब आहे ह्याची काय ना त्यामुळे. आणि हे साफ केलं ना आपण, त्याची माती बघा किती आली, एवढी माती आली बाहेर बघा, पूर्ण माती माती. कधीतरी आपण ही चैन साफ करा, ही चैन आपण व्यवस्थित साफ करायची आहे, नंतर आपण ऑल लॉक ऑइल करू त्याला. आता विचार करतो काय, हे खोललं आहे तर हे पण नवीन टाकायचा विचार करतोय, नवीन टाकू काय, पण खर्च जास्त होईल, आपल्या राईडला पण जायचं आहे आता, खूप खर्च होईल. काय विचार करतो, टाकू का नको बघूया, विचार काय होतो ते बघूया, तुम्हाला सांगेन नंतर, नवीन टाकला की सांगेन. बघतो आता ह्याच्यावर काय होतंय ते बघूया, नंतर पुढचा करूया कामाचा. पण करायचं आहे त्याचा पण, म्हणजे हे सर्व करायचं, त्याचा काय इतका तो इश्यू नाही यायचा आहे, त्यामुळे त्याचा काय हे करत नाही मी आहे. बघूया काय बोलतोय तो, तो सांगितलं ना टाक तर टाकेन, नाही तर नाही तर नाही. आधी हे करूया नंतर. अजून हे खोललं आहे, हे करायचं बाकी, म्हणजे ते सामान आणलं आहे ते टाका, इथे लावायचं आहे, इथे लावायचं आहे, बघू. ही पट्टी तुटलेली आहे आपली, पट्टी टाकायला अर्धा तास गेला आहे, काढायला, खोलायला, काढायला, ते फक्त पट्टीसाठी, ह्या पट्टीसाठी ना. आता ही नवीनवाली क्लच वायर टाकतो, ही जुनीवाली आहे, जुनीवाली एक खराब झालेली आहे बघा, शार्प गजलेली, त्यासाठी नवीन टाकून घेतो. रिस्क नाही पाहिजे प्रत्येक गोष्टी, चांगली नवीन नवीन टाकायचा, लांब जायचं तर. आता पंचवीसमध्ये आपल्या ट्रेक खूप होणार आहे बाईकवरच, त्यामुळे सर्व करून घेतो. क्लचवर पण लावली फिटिंग करून, हे पण झालं फिटिंग करून. आता ऑइल टाकायचं आपल्याला याच्यात, ऑइल भरून, ऑइल भरून झाल्यानंतर हे पाचच्या करायचं आहे टायरच्या, आणि पुढच्या टायरचा करायचं आहे अजून. हे टाईट करत राहिलं आहे, हे दोघं टाईट करायचं आहे, ते धुवून टाईट करणार आहे काढून. ब्रेक घासून झाला, तिकडे ते नवीन रबर टाकून झाले. आता टायर फिटिंग करतोय, टायर फिटिंग होणार आता, मग बाकी अजून काम आहे पुढचा टायर.